झणझणीत मटकीची रस्सा भाजी तुम्ही गरमागरम भाकरीसोबत, भातासोबत मस्त अशी खाऊ शकता. भाकरी याच्या रस्स्यामध्ये आहे ना मस्त अशी कालवून खायची की इतकी जबरदस्त लागते, वा वा. तर चार ते सहा व्यक्तीसाठीचं व्यवस्थित प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे. तुम्ही याप्रमाणे मल्टिप्लाय करून इथे वाढवू शकता. एकदा नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साधारण एक ते दीड वाटी मोड आलेली मटकी घेतली आहे. त्याला पहिलेच मी स्वच्छ धुवून घेतलेली होती. आता त्याला कुकरमध्ये टाकायचं किंवा तुम्ही तडक्यामध्ये सुद्धा डायरेक्टली टाकू शकता, पण मी इथे कुकरमध्ये टाकलेलं आहे. आणि यामध्ये गडवा पाणी टाकून याला हाय फ्लेमवर दोन शिट्ट्या घ्यायच्या आहे. आता इकडे दोन शिट्ट्या होते तोपर्यंत आपण इकडे मसाला तयार करून घेऊ, म्हणजे आपला वेळही वाचेल. आता एका पॅनमध्ये त्यामध्ये दोन चमचे तीळ घेतलेले आहे. तुम्ही याच्या आधी शेंगदाणे टाकू शकता, पण माझ्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे त्यामुळे मी इथे भा शेंगदाणे भाजणार नाही आहे. तर दोन चमचे तीळ घेतले आणि नंतर एक ते दीड चमचा साधारण सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो सुद्धा परतून घ्यायचा तीळ भाजल्यानंतर. नंतर इथे नऊ ते दहा लसणाच्या कळ्या घेतल्या आणि दोन ते तीन छोटे तुकडे घेतलेले आहे आल्याचे. नंतर मग इथे भाजलेला बघू शकता शेंगदाण्याचा कूट होता, म्हणून मी इथे शेंगदाणे भाजलेले नाही आहे. आता मसाला तसा भाजून रेडी आहे. तर मिक्सरचं पॉट घ्यायचं, त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा. ओबडधोबड आहे म्हणून मी यामध्ये टाकत आहे, जर बारीक असता तर मी नसता टाकला. तर एक ते दीड चमचा हा शेंगदाण्याचा कूट असेल आणि नंतर त्यामध्ये जे भाजलेला मसाला आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे. थंड होऊ द्यायचा आहे पहिले, नंतर मग यामध्ये टाकून मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर मी पहिल्यांदा ग्राइंड करून घेते आणि दाखवते. बघू शकता ग्राइंड केलं एकदा तर अशा प्रकारे दिसत आहे. तर मी एक ते दीड चमचा पाणी टाकून पुन्हा याला ग्राइंड केलं आणि बघू शकता अशा प्रकारची पेस्ट आपल्याला मिळते. तर ही पेस्ट रेडी आहे, बारीक झालेली आहे मस्त. तर आता आपण बघू की कुकर थंड झाला आहे की नाही. कुकरला दोन शिट्ट्या होऊन थंड झालेला आहे. आता मोठ बघून घेऊ. मोठ छान अशी शिजलेली आहे, थोडी दाबून बघायची, मस्त अशी दाबल्याबरोबर छान अशी एकसारखी अशी दबल्या जाते, पटकन चपटी होते. तर मोठसुद्धा आपली इकडे शिजलेली आहे, म्हणजे छान वाफवलेली आहे. आता इकडे दोन ते तीन कांदे मीडियम साईजचे किंवा दोन कांदे घेतले तरी चालतील, याला छान चॉपरमध्ये बारीक केले. नंतर एका कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये दोन बुटले तेल टाकलं, दोन ते अडीच बुटले साधारण. तेल तापलं की त्यामध्ये तेल तापलं की त्यामध्ये राई टाकली आणि राई टाकली की तिला तडतडू द्यायचं. आणि राई टाकतो ना तेव्हा तेल एकदम जास्त गरम नसेल अशी काळजी घ्यायची, कारण कारण राई टाकल्याबरोबरच तडतडायला लागली म्हणजेच राई जळून जाते आणि मग जळल्यासारखी टेस्ट येते आपल्या भाजीची. आता राई तडतडून झाली की यामध्ये जिरं टाकलं आणि जिरं तडतडलं की त्यामध्ये भरपूर असा कांदा टाकलेला आहे, म्हणजे दोन ते तीन कांदे म्हणजे मीडियम छोटे साईजचे वगैरे होते, त्याचे कांदे मी बारीक चॉप करून घेतलेले तुमच्यासमोरच आणि ते टाकले. आणि ते थोडे शिजायला लागले की मग त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे, चार ते पाच पानं वगैरे. नंतर छान एक मिनिटभर छान कांद्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेतलं. घाई करायची नाही इथे, कांदा छान परतून घ्यायचा. नंतर यामध्ये जो आपण मिक्सरला ग्राइंड करून घेतलेला जो मसाला होता तो टाकून घेतला यामध्ये. आता मी थोडा मसाला यामधला छोटा, ही जी वाटी दिसत आहे त्या वाटीनी थोडा मसाला काढून ठेवलेला आहे, कारण की एवढा नाही पाहिजे होता मला त्यासाठी. नंतर यामध्ये मसाला छान एक मिनिटासाठी शिजवून घेतला की त्यामध्ये एक चमचा हळद, तिखट टाकलेला आहे दोन चमचे, दोन ते अडीच चमचे साधारण, आणि एक चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर, थोडासा अर्धा पे चमच्यापेक्षा कमी गरम मसाला आणि यामध्ये एक ते दीड चम्मच धनिया पावडर टाकलेला आहे आणि याला छान असं परतून घ्यायचं आणि मसाला छान लो फ्लेमवर शिजवून घ्यायचा. छान त्याच्यामधला कच्चेपणा जो आहे ना तो निघून गेला पाहिजे. या स्टेजला तुम्ही थोडी कोथिंबीर टाका, तर माझ्याकडे नव्हती आज कोथिंबीर जास्त, नाही तर मी नेहमीच टाकत असते यामध्ये. आता छान मसाले आपले शिजून झालेले आहेत, तर यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. आणि टोमॅटो एक घेतलेला होता मोठ्या साईजचा, त्याला बारीक कापून घेतलेला, त्याला छान शिजवून घ्यायचं आणि नंतर मीठ टाकून घ्यायचं. मीठ तुम्ही रस्सा वगैरे सोडता त्या स्टेजला सुद्धा तुम्ही टाकू शकता, म्हणजे एक अंदाज येतो किती रस्सा आहे आणि किती मीठ टाकायचं आहे. तर मी आत्ताच टाकून घेतलेलं आहे कारण की मला सवय आहे, आणि नंतरसुद्धा टाकू शकता, काही हरकत नाही. आता याला छान असं परतून घ्यायचं. मस्त असं परतून झालेलं आहे टोमॅटो. जे आता मिक्सरच्या पॉटमध्ये जो मसाला काढलेला होता त्यामध्ये थोडंसं असं पाणी टाकून यामध्ये सोडून द्यायचं आहे. नाही सोडलं तरी चालेल, म्हणजेच नंतर शेवटी सोडलं तरी चालेल, पण मी टाकलेलं आहे. आणि मस्त असे टोमॅटो त्याच्यामध्ये एक मिनटासाठी पुन्हा हा मसाला सहित शिजू दिलेलं आहे. मस्तपैकी असा मसाला शिजला आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये जे मोठ आपण शिजवून घेतलेली होती ती टाकून घ्यायची. आता इकडे थोडं टाकायला त्रास जात होता म्हणून मग मी कॅमेरा बंद करून नंतर टाकलेली आहे.
बघू शकता पूर्णच मोठ टाकली जेवढी आपण घेतलेली होती. नंतर याला छान आता एक ते दोन मिनटासाठी छान मस्त असं मीडियम फ्लेमवर छान गदगद उकळी येऊ द्यायची आहे आणि मग आपली भाजी जी आहे एकदम रेडी आहे. एक ते दोन मिनटासाठी छान मस्त हिला उकळी येऊ दिली. बघू शकता तुम्ही मस्त प्रकारे अशी गदगद गदगद उकळी येऊन राहिलेली आहे आणि सेंट तर एक नंबर येत आहे, सुगंध खूप छान येऊन राहिलेला आहे. बघू शकता आता भाजी एकदम ऑलमोस्ट रेडी आहे. आहा, तर यामध्ये आता शेवटी एक अर्धा चमचा वगैरे गूळ घेतलेला आहे मी. तर तुम्हाला नसेल आवडेल तर तुम्ही हा गूळ जो आहे तो इथे स्किप करू शकता, नसेल आवडत तर. पण अशा प्रकारच्या कडधान्यांमध्ये थोडंफार गूळ वगैरे टाकला तर पचायला थोडे हलके होतात. तर अशा प्रकारे याला छान मस्त असं टाकून द्यायचं, मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम बंद करायची आणि कोथिंबीर टाकून मस्त अशी भाजी जी आहे रेडी आहे. हिला गरमागरम भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत तुम्ही खाऊ शकता, कालवून खा, खूप जबरदस्त लागतो याचा रसा जो आहे ना तो खूप मस्त लागतो. तर नक्की ट्राय करा एकदा, सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे आणि पटकन होते. तर सकाळी टिफिनसाठी बनवत असाल तर खूप मस्त अशी रेसिपी आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल, तुमच्या हातनं व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care and Namaste.